किती वाजले?
काय झाल्याला?
परिस्थितीनं.
गरीब गरीब होता.
गरीब म्हण की मराठी बोल. परिस्थितीनं गाजलेला.
होय.
बहिणीच्या घरला गेलं तर कसं जावावं?
कसं जावावं? डोळ्यावानी.
गाडी झुपून गेलं पाहिजे.
होय.
माहेराच्या वाटेला आंब्याचं हे बन. दादा माझा येईल ग, तिथं जरा विश्रांती घेईल ग. दिवाळीच्या सणाला मला बाई माहेरी नेईल ग. दादा माझा येईल ग, दादाला विश्रांती घेईल ग. दिवाळीच्या सणाला मला बाई माहेरी नेईल ग. दादा या मोठे बघा या, दादा या मोठे मोठे या पावण्याने बघा या, दादा या मोठ्याने. दादा या मोठे बघा या, मोठे या पावण्याने. चांद्याल्या बवीला माझ्या या चांद्याल्या गाण्याला. 101 रुपया बघा या डाबला ढोलाला, डाबला ढोलाला बघा आभारी देनाला. उभा राहिल्या बघा जाग्याला, उभा राहिल्या बघा जाग्याला, उभा राहिल्या बघा जाग्याला.
आणि तात्या या बघा नावचा आडनाव या बघा लवट्या लवटे या बघा सरानी बघा जवटे बघा सरानी. शिक्षक त्या बघा हायद सर बघा या हायद. माझ्या देवाया या बघा गाण्याला 101 या दिला रुपाया लावला माझ्या या बघा डोलाला बारी मी या बघा देनाला आबारी या देनाला उभा राहिल्या बघा जाग्याला. बावड्या दत्ता टेंगल म्हणतय.
बघ कुठल्या मंदिरात?
दत्ता टेंगल पण सावकर आहे.
सावकार आहे दोघ गावचं.
सावकर आहे म्हणल्यावर त्या मापान नोट बी दिली अशी.
जाऊन दे नाही म्हणत
ए
लिफ्ट माझी घरात
तीन कुराड्या, तीन कुराड्या द्या.
मग काय रेड्याला म्हशी होणार आहे?
चार सावकर म्हणजे शेट आहेत.
जवळपास रेडा झाला वाडा.
ये गावात जाताना
कुराड सोन्याची आहे का चांदीची आहे?
विचारलं पाहिजे.
लगेच लगेच बंद, लगेच बंद करा.
पण दत्ता टेंगल कसा आहे? पहिल्यांदाच आपली त्यांची गाठभेट आजच झाली. पण तीन चार कोराडे बघूया कसल्या कोराडी धार आहे का काय आहे.
जाताना विचारूया कसले द्या.
आता मंदिर लावलं असेल. कुठला? चावी माझ्याकडे आहे.
आयो आमच्याकडे तसं लय कालावधी चालू झालाय, इकडे काय करू नका.
मंदिरात चावी माझ्याकडे दिली.
पण दत्ता भाऊ कसा आहे? आव हिऱ्याची अंगठी ऋतून बसली, आव सोन्याची कुऱ्हाड गळ्यात बसली, राया सोडा की माझ हे बोट, ओ शेट लय दिसान झाली या भेटा, ओ शेट लय दिसान झाली या भेटा. ओ शेटा लय दिसान झाली या भेटा. दत्ता बघाया दत्ता या टिंगली बा. सावकर या सावकर दादा नवा, सावकर या सावकर दादा नवा. चाल आल्या बिना 201 रुपया लावला माझ्या ढोलाला, हमारी मी देणारा. उभा राहिल्या जाग्याला, आलं माझ्या मनात. बावड्या ST driver आहे, पोपट बलभीम लवटे ड्रायव्हर आहे. जडला या जीव येऊ दे तुला किव, जडला या जीव येऊ दे तुला किव, माझ्या प्रीतीच्या फुलपाखरा. काय म्हणले? आम्ही डायव्हर डायव्हर, आमचा जीव आहे गाडीवर. आम्ही डायव्हर डायव्हर, आमचा जीव आहे गाडीवर. कशी भरून चालली माझी मंजुला, हिजा नादच खुला, हिजा नादच खुला, नादच खुला, हिजा नादच खुला. नादच खुला, हिजा नादच खुला, नादच खुला, हिजा नादच खुला. जडला या जीव येऊ दे तुला किव, माझ्या प्रीतीच्या फुलपाखरा. दिलभरा ग माझी दिलभरा ग, दिलभरा ग माझी दिलभरा ग. दिलभरा ग, दिलभरा ग, दिलभरा ग माझी दिलभरा ग. उभा राहिल्या बघाय जाग्याला पोपट या बघाय लबटी. पोपट या बघाय लबटी, पोपट या बघाय लबटी.
हा भक्त माझ्या या देवाचा संत बाळू माझ्या या मामाचा. हा मामा याच्या बघा या गाण्याला 101 दिला या रुपया. हा मामा त्यांना बघा या देणार कमी नाही बघा ये होणार. बावड्या विचार केला म्हणाला बाळू मामाला चंदूला शेडजीच्या वाड्यात नेलं. वाड्यात नेल्या बरोबरीला काय लाला होता प्रकार घडायला.
जसा लागला होता चंदुराच्या वाड्यामध्ये जसा लहानपणा बाळा निघून गेला त्याला काय लागली ते भरभराटी लाडायला त्या तर वेळेला.
अरे बाळू मामाला घेऊन गेल्या बरोबरीला. बाळू मामाला काय दिलं होतं बाबा र त्या वेळेला.
जसा लहानपणा बाळू मामा लागला होता गयाच्या वाड्यामध्ये काय करणी करायला त्या तर वेळेला.
अरे बाळू मामा धनगराचा बाळाला म्हणून बाळू मामाला एक घोंगड द्यायला, बाळू मामाला एक फुटकी बाबा थाळी द्यायला, फुटका चपका तांब्या द्यायला, फुटकी वाटी द्यायला. बाळू मामाला 3 वस्तू दिल्या. आणि बाळू मामाला सांगितलं गाई गुराचा गोटा असायला, गोट्यामध्ये गाया गुर सांभाळायचं एवढं कामगिरी बाळू मामाला माझ्या लावली असायला.
जसा लागला होता कामगिरी करायला दिवसा मागा दिवस निघून चालला होता. जशी लागली होत्या गाईच्या गोट्याला जशी वांजुटी गाई लागली ती गाप जायला जसा विचार करायला मनाला त्या तर वेळेला.
अरे बाळू मामाच्या माझ्या पायगुणाने शेळजीच्या वाड्याला सोन्याचा धूर लागला निघायला, टनाटन लागलाय ऊस वाढायला, साखरीच्या गड्याला गंत नसायला, आटकुळी गुर लागली दूध द्यायला, वांजुटी घर लागली गाब जायला. बाळू मामाच्या पायगुणानं न जित्राप चारा खाणार दिकत बाळू मामाच्या हातनं जित्राप चारा लागलं खायला.
जसा लागला होता परकर जसा घडायला शेडतीच्या वाड्याला जसा विचार करायला त्या तर वेळेला.
विचार केला मनाला काय लाला होता भरल्या बाजूला प्रकार व्हायला, सोन्याचा धूर लागला उठायला. बाळू मामा माझा राजे लागलाय शेडजीच्या वाड्यात र चाकरी करायला, गाया गुराची लागलाय बाळू मामा माझा र सेवा करायला.
जशी वाघ लागला होता करायला भरभराटी लागली ते वाढायला पुन्हा एका दिवसाला काय चमत्कार करायला त्या तर वेळेला.
छंद लागला बाळू मामा छंद लागला, बाळू मामा तुझा मला छंद लागला, पिवळ्या भंडाऱ्याचा रंगी अंगी शोभला. बाळू मामा तुझा मला छंद लागला, पिवळ्या भंडाऱ्याचा रंगी अंगी शोभला. छंद लागला पांडुरंगा तुझा छंद लागला, पांडुरंगा तुझा मला छंद लागला, काळ्या बुक्याचा रंग मला अंगी शोभला. पांडुरंगा तुमचा मला छंद लागला, बुक्याचा रंग मला बघा अंगी शोभला. छंद लागला बिरुदेवा छंद लागला, बिरुदेवा तुझा मला छंद लागला, पिवळ्या भंडाऱ्याचा रंगी अंगी शोभला. बिरुदेवा तुझा मला छंद लागला, पिवळ्या भंडाऱ्याचा रंगी अंगी शोभला. अरे ओ आई बाबा देव म्हणा, आ जन्म नाही पुन्हा. हरी ओ आई बाबा देव म्हणा, आ जन्म नाही पुन्हा. हरी ओ आई बाबा देव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरी ओ आई बाबा देव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
आदरणी माता आमची पंढरी, साऱ्या दुनियेची दौलत भारी न जोडी बैलाची खिलारे. दुनियाची दौलत भारी न जोडी बैलाची खिलारी. साऱ्या दुनियाची दौलत भारी न जोडी बैलाची खिलारी. दुनियाची दौलत भारी न जोडी बैलाची खिलारी. श्याम गाय भड्या नावाचा बघा श्याम लवटेव, श्याम या बघा या लवटे या बघा लवटेव पाहुण्यान. भक्ता या बघा या मामाचा माझ्या बाळू या मामाचा, भक्ता या माझ्या या मामाचा बघा बाळू या मामाचा. बाळू गा मामाच्या भक्तान माझ्या श्याम या लवट्याने, श्याम गा माझ्या या लवट्यान बघा देव गा या देणार. बावड्या फार पूर्वी काळाला शेडजीच्या वाड्याला बाळूमामा दिवस लागला काढायला, भरभराटी लागली होती बाळूमामाच्या पायी गुणानं चंदूलाल शेडजीच्या वाड्यामध्ये वाढायला.
जशी लागली ते वाडायला भरभराची विचार जसा करायला, पुन्हा एका दिवसाला काय लागला तर परकार जसा करायला चंदुलाच्या वाड्याला त्या तर वेळेला.
शेडजीच्या वाड्याला दिवस लागला काढायला. शेडजीची माता रातचं उठणार, भर 12 वाजायला रातची लघवीला उठली, घराबाहेर येऊन लागल्या बघायला. गाई गुराच्या बाबा र बाळू मामाचा माझ्या नेम होता, फुटकी बाबा थाली असायला, छेपका तांब्यान एक वाटी असायला. नीतीच्या नियमान साखरीच गडी सकाळ संध्याकाळ जेवायला टायमिंगला येणार, तसा बाळू मामा वाड्यामध्ये जाणार, वाढून घेणार, वाड भरून जेवण करणार, ताट आणि तांब्या आणि आपली वाटी बाबा स्वच्छ धुणार आणि गाई गुराच्या गोट्याच्या दिवळीमध्ये ठेवणार.
जसा नित्य आणि मग रोज चालत असायला तुने एका दिवसाला विचार जसा करायला, जसा चमत्कार करायला संत बाळू मामाला लहानपणी वयाला त्या तर वेळेला.
विचार केला मेनाला, केला मेनाला, केला मेनाला, केला मनाला गा. चिडजीजी माता रात 12ला उठल्या, वाड्यातनं बाहेर आल्या, काही गुराच्या गोट्यात बघत्यात डकलगा लागलाय उजीड पडायला. चिडजीजी माता विचार लागल्या करायला, धनगराचा पोर किती चावट असायला, धनगराचा.